या सरकारला अजूनही कळलं नाहीये की शेतकरी राजा इकडचा शेतकरी आहे, तो भिकारी नाहीये तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी. आता ज्यांनापर्यंत सत्ता होती त्यांनी लुटून खाल्लंय. सरकारचे कॉलेजेस, सरकारचे इन्स्टिट्यूशन्स, सरकारच्या शाळा या बंद पाडून स्वतःचे प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन्स, खाजगी शाळा, खाजगी कॉलेजेस हे चालू केलेत. जो इकडे MIDCचा प्रकल्प होता तो MIDCचा प्रकल्प छोटा छोटा करत आणून स्वतःचे कारखाने चालू केलेत. आणि इकडच्या तरुणांचा, इकडच्या नागरिकांच्या, इकडच्या कष्टकऱ्यांचा, गोरगरिबांचा लूटमार करून स्वतःचे खिसे भरण्याचा कारभार इकडच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि जर तो तुम्हाला कारभार ह्यांचा बंद करायचा असेल तर ह्यांच्या हातातनं सत्तेची तिजोरी काढा, ह्यांच्या ढुंगणाखालनं सत्तेची खुर्ची काढा आणि बरोबर ही लोक लाईनीवरती येतील एवढं आपण बघून ठेवा. आणि हीच परिस्थिती तुम्हाला पुढे दिसेल जेव्हा आपल्याच सोलापूरमध्ये एक मोठा पूर परिस्थिती आली होती तेव्हा त्या पूर परिस्थिती पण आपण जरा समजून घेऊ. हे मान्य करतो की मागच्या 2 महिन्यांमध्ये गेल्या 25-30 वर्षांमध्ये जो पाऊस बघितला नव्हता तेवढा पाऊस सोलापूर जिल्ह्याने बघितलाय. आपला हायवे जो कधी पाण्याखाली जात नाही तो पाण्याखाली गेलाय. इकडचा मागचा ब्रिज, कुठल्या नदीवरचा ब्रिज? सीना नदीवरचा ब्रिज पाण्याखाली गेला. हे आपण कधी आयुष्यात बघितलं नाही. मान्य करतो पाऊस खूप झालाय, पण त्याच्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं आपण ह्याच्याकडे सुद्धा लक्ष देऊ. एकही माणूस पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावून गेला नाही, एकही आमदार खासदार लोकांच्या मदतीसाठी धावून नाही गेला. आणि दुसऱ्या बाजूला सरकारने निधी जी जाहीर केली होती ती मदत नाही तर तिकडच्या पूरग्रस्तांच्या तोंडावरचा अपमान होता, अशी परिस्थिती. तुम्ही मदत काय जाहीर केली बघा. जर एका माणसाचं घर 2 दिवसापेक्षा जास्त पाण्याखाली असेल तर त्याला 5,000 रुपये देतात. किती? 5,000. 5,000मध्ये एका तरी कुटुंबाचा होणार आहे का एका दिवसासाठी? नाही. ज्याच्या घरामध्ये 2 दिवसापेक्षा जास्त पाणी गेलंय त्याचा कितीतरी लाखांचं, कितीतरी हजारांचं नुकसान गेलंय, त्याच्या घरामधल्या हजारांच्या गोष्टीचा मालमत्तेचं नुकसान झालंय. उद्या त्याच्या घराची भिंत खिळखिळी होते, भिंत पडू शकते, स्लॅब पडू शकते, लोकांचा जीव जाऊ शकतो. बांधकाम करायचं असेल तर साधी एक भिंतीचं फाउंडेशन 5,000 मध्ये होत नाही आजकाल. आणि इकडची सरकार लोकांना 5,000 रुपये देतात. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांना किती मदत देत होते? हेक्टरला 8,500 रुपये. तुम्ही समजून घ्या परिस्थिती. 8,500 रुपये एका हेक्टराला. अरे, तो शेतकरी एका हेक्टराचा मालक आहे, त्याला 8,500 पुरणार आहेत का? नाही. पण इकडची सरकार 8,500 लिहून शेतकऱ्यांना गप्प करू इच्छिते. या सरकारला अजूनही कळलं नाहीये की शेतकरी राजा इकडचा शेतकरी आहे, तो भिकारी नाहीये तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी. पण तरी 8,500 देऊन इकडचा मोठा अपमान करण्यात आला. आणि ह्याच पूरग्रस्तांना, ह्याच पूर परिस्थितीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांची ढोरं वाहून गेलीत, ज्यांची शेत जमीन पाण्याखाली गेली, ज्यांच्या घराचं नुकसान झालंय, तिकडे धावून जायला एकही आमदार गेला का? नाही. 6 आमदार आहेत भाजप मित्र पक्षांचे या जिल्ह्यामध्ये, एकही आमदार धावून गेला नाही, कोणीही मदतीचा हात पुढे केला नाही.